नहीं मिल रहा है. हाँ, दे दे.
सकाळी सकाळी.
6ला. टीचर बोलतात 6:30ला उठायचं.
हां, सकाळी.
हा.
आणि मग 8 वाजता तुला टीचरला बोल खेळवायला ये, 12 वाजेपर्यंत खेळव बोल, मग ने शाळेत.
चलो, किती दिवसातून चालले मी आता गौरांशला शाळेत घेऊन. बाळ झोपलंय, आई आहेत घरात आणि गौरांश
हो, माकड. माकड बघ.
कुठे?
तिथं.
ऐ बाबा, हे बघ कुठं बसलाय, सांगत पण नाही नीट, इकडं बसलाय येडा पोरगा.
ना. इथं पण आहे.
तर आमच्या आई काय बोलू, कारण माझ्यासाठी साडी घेऊन आलं बघा. कारण नवरात्रीचे 9 दिवस आता सफेद साडी पहिली आहे, तर त्यांच्याकडं आहे त्या बोलल्या, माझ्याकडं सफेद साडी नाही आहे, तर मग मला साडी दिली त्यांनी. काय हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज व्लॉगची सुरुवात केलेली आहे मी हॉलमध्ये. आणि काल आमची मस्तपैकी काय आली शनू, काय आली, काय आणली आपण काल?
काय?
गादी आणली.
त्याच्यापेक्षा आम्ही चांगली पार्टी केली.
कसली?
कुरकुरे.
अच्छा, तुम्ही ते पोरा पोरांची आता आज पण कर, आज पण खेळायला जा. आता अभ्यास काय दाखवणार आहे?
आज आम्ही ना
अभ्यास काय दाखवणार आहे टीचरला?
काय पण मी नाही दाखवणार आहे.
हां, थोडा थोडा झाला नाही आहे त्याचा अभ्यास. आता मी हॉलमध्ये झाडू मारून घेतला, तर हे सगळं काढलं बाबांनी काल.
मग राखी आहे का?
नाही, ती ये ओढणी आणि सुद्धा आता ते पेटी वेटीवरती टाकतील आता बाबानंतर.
मामा, उद्या मी टीव्ही बघितली ना, म्हणून मी आज टीव्ही बघतो.
इकडं उंदीर आहेत. उद्या नव्हती बघितली, काल नव्हती बघितली. आता आंघोळ करायची आहे. बाबा गेलेत, आता वाजले 10 वाजून 10 मिनिटात. मला पटापट सगळं आवरायला लागेल, कारण की भाऊसुद्धा गेलेत सकाळीच कामाला 5 वाजता, 5-6 वाजता हे सुद्धा गेले. मग आईने त्यांना चपाती भाजी दिलेली, मग ती होती तर मी आता चहामध्ये खाल्ली. आणि भाऊ कामाला गेले तर गौरांशला सोडायला मलाच जायला लागेल. आई बोलतात की मी जाते, पण जाते मी आपलं चालत चालत, मला आवडतं चालत चालत जायला. तर आज सोडायला तुला मी येणार आहे, तर थोडंसं लवकरच निघायला लागेल आणि लवकर लवकर पटापट करायला लागेल. काल साबुदाणे भिजत टाकलेले, बटाटाच बॉईल आहे, मग याला साबुदाणा वडा देईल टिफिनला.
अम्मा, मग मला बाहेर.
साबुदाणा वडा आणि चटणी देते थोडीशी, म्हणजे चटणी सांडणार नाही.
हा.
हां काय, हां, तर आता पटापट पटापट करते. आणि सुद्धा आता मंदिरात चालल्यात. आज आहे मंगळवार आणि आज कुठले, थांबा बघते मी, आज सप्टेंबर ना, आज कायच नाही, आज काय नाही. तर हां, आणि आज बाळाला आमच्या 3 महिने पूर्ण झालेले आहेत, कंप्लीट झालेले आहेत पुरे 3 महिने. तर बघूया संध्याकाळी कसं काहीतरी बनवेन मी. 3 महिन्याचं, 3 महिने बोलतात त्याला, वर्ष नाही.
मग 3 वर्ष झालेत का? 3 महिने झाले.
हां, तर आता गुड्ड्या बसले त्याजवळ.
मग आता तो काय करू शकतो?
काय करू शकतो तो, वा वा हूं करतो ना ते तरी खूप लवकर करतोय. आणि रिपोर्ट त्याचे नॉर्मल आलेत, काल आम्ही दाखवले डॉक्टरला.
आता
आणि गादीवर छानपैकी झोप लागली मस्तपैकी. चला आता जास्त बडबड करत नाही मी, पटापट पटापट उरकते. लादी पुसायची आहे मला, थोडी बाळवती आहे ती धुवून घेते. थांब रे, sadi वगैरे हे करायची. चलो कंटिन्यू ब्लॉगमध्ये, पूर्ण ब्लॉग बघा. चला आता डब्याला गौरांशला टाकलेलं आहे साबुदाणा वडा, आईने तर भात टाकलाय. 11:45 वाजलेत आणि मला केस विचारायचे आहेत. माझ्या 12:15पर्यंत तरी आम्ही निघलो पाहिजे. चालत चालले मी, चालायला आवडतं मला म्हणून मी चालत जाणार आहे. आता वडेसुद्धा होते, त्यासोबत त्याला चटणी देते थोडीशी, कारण दही सांडतंय बोलते तो. खोबरं आहे का नारळ. चलो किती दिवसातून चालले मी आता गौरांशला शाळेत घेऊन. बाळ झोपलंय, आई आहेत घरात आणि गौरांश
माकड माकड बघ तिथं
कुठे? बाबा हे बघ कुठं बसलाय, सांगत पण नाही नीट, इकडं बसलाय येडा पोरगा.
इथं पण आहे.
हे केवढी माकडं बसले बघा इकडं, भीती वाटते मला इकडं. थांब, यायच्या अंगावर इकडंच बसलेला, खतरनाक, घाबरली मी.
घाबरव त्याच्या तोंडावर रक्त
हा रक्त लागलेलं त्या तोंडाला.
कोणतं
चला चालले शाळेत घेऊन, किती दिवसातून काय माहिती.
ए काय लागलेलं ते? मग काय लागलेलं?
बघ सगळे पानं विणं तोडलीत कशी.
रक्त नाही.
हा किती दिवसातून गौरांश चालत चालला असेल, कारण
आम्ही चाललाय पण
एवढ्या दिवस केवढा चाललाय, एवढा दिवस तर काका सोडायचा ना. मग कसं वाटतंय चालत आज?
मला चालताना मला फार मला गाडीवर जायला आवडतं.
गाडीवर जायला आवडतं. आता कसं किती दिवस झाले गाडीवरच जातोय ना, किती महिने, 2-3 महिने झाले, 2-3 महिने, हा 3 महिने आज बाळाला झाले, 2-3 महिने गाडीवरच जातोय तो. तर आज चालत नेले तर त्याला आज कसं तरीच वाटतंय, नाही तर रोज नेलं ना मग काय नाही वाटत त्याला. चला बघू कधीतरी जायला लागतेच है ना रे बबलू. चलो तर आमच्या आई काय बोलू, कारण माझ्यासाठी साडी घेऊन आलं बघा. कारण नवरात्रीचे 9 दिवस आता सफेद साडी पहिली आहे, तर त्यांच्याकडं आहे, त्या बोलल्या माझ्याकडं सफेद साडी नाही आहे, तर मग मला साडी दिली त्यांनी. आणि छान साडी नरममधली आणि असा ब्लाऊज पीस भरलेला आहे. बघूया कसं होतं. तो एक कटिंग करून ठेवला आहे. आता मला सफेद फॉल आहे का बघितले पाहिजे. आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. मी त्यांना बोलले की तुम्ही शिवा, तुमच्यासाठी शिवू का? तर त्या बोलल्या की माझ्याकडं आहे म्हणून मी तुला दिले, तू घाल, तुझ्याकडं नाही आहे सफेद आणि तू घातली मी घातली काय आहे, असं बोलतात त्या. केवढे लक्की आहे मी खरंच. आणि साड्यांच्या बाबतीत ना बिलकुल हे करत नाही, म्हणजे दिलखुलासपणे देतात मला. आणि पहिलासुद्धा दिलेले आहेत त्यांनी. चला तर याला झोपवते आणि मी सुद्धा झोपते आणि त्यासुद्धा झोपतील आता थोड्या टायमात. तर आता बघू, आज PMGPत जायचा प्लॅन आहे, कारण हे प्लॅस्टिक आहे ना खालचं, तर ते आम्हाला सिद्धीच्या मम्मीने दिलेलं. आता त्यांची मोठी झाली तर आम्हाला दिलं. मग ते आता ना बाळाने पाय हलवून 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 ते फाटलं, दोन्ही पण फाटलेत, फक्त पाळण्यात आहे ना तो चांगला राहिला आहे. तर मग ते नवीन घ्यायचं आहे आणि टोपरी घ्यायची आहे त्याला, ती एकदम सैल झाली, कान पुरं उघडं राहते, ते घ्यायचं आहे. आणि बघूया काय दिसते अजून. अजून विचार केलेला मी, असं होतं माझं की लिहून ठेवावं, मग तिथं गेल्यावर लक्षात येतं, नाही तर मग हे नाही ते नाही हे नाही ते नाही असं. चला आता वाजले ना 3, 3:15 वाजायला आले, थोडंसं आराम करते. व्लॉग अपलोड नाही केला वाटते मी, बघते व्लॉग अपलोड केला की नाही केला, केला नसेल तर करून घ्यायला लागेल. चला झालं कसं तरी झोपून बाळाला झोपला की लगेच करते, झोपला की लगेच करते, मग ते झोपायला नाही मिळत नाही. आता वाजले पुन्हा 6 वाजून 10 मिनटं. आता मी पटकन चपात्या करून घेते. PMGPमध्ये जायचं आहे मार्केटमध्ये. पाव पण आहेत, चपात्या पण आहेत. आता चलो जरासं तरी 6 5 6 7चाच पीठ मला आता पटकन करून घेते. खाल्लं नाही मी काय अजून, 6 वाजले, खायला घेते घेते राहिले. सकाळी सकाळी
6ला. टीचर बोलतात 6:30ला उठायचं.
हां सकाळी.
आणि मग 8 वाजता तुला टीचरला बोल खेळवायला ये, 12 वाजेपर्यंत खेळव बोल, मग ने शाळेत.
6 वाजता उठून आमची झोप उडवेल ना. 6 वाजता उठायचं, ते कोणी उठायचं? अभ्यास 10वीच्या पोरांनी 6 वाजता.
कारण ज्याला नाही होत अभ्यास त्यांनी उठायचा, ज्याला होते पैकीच्या पैकी येतात झोप
हा यो उठला म्हणजे आपल्याला उठायला लागेल. गौरांश उठला म्हणजे काय. आता शर्ट घातला नाही काय नाही, आताच नाचतंय इकडं तिकडं. आलं का असंच काम आहे, हातपाय धुवायचे, काय करायचं ते काय नाही. तर हातपाय धुवायला लावावं त्याला. आताशी झोपवलंय, झोपवला मगाशी आणि लघवी केली. चला निघालो PMGP जायला.
अच्छा,
आणि त्यांना आलाय फोन तर थांबले तिथं.
कुठून आठवलं याला? कुठून आठवलं?
चलो सगळं करून निघाले म्हणजे चपात्या केल्या, माळवती वगैरे सुकायला लावली. आता पनीर भुर्जी बनवणार आहेत आई, तर त्यासाठी कांदा कापून दिला, दिवाबत्ती केली. आणि बाळा काय आता खेळतोय, झोपलेला उठला आणि मग आता निघालो होतो आम्ही. बघू.
हा, संपलं म्हणजे ते पॉझिटिव्ह झालं ना सगळ्यांनी.
अरे बेड तेवढा मच्छर झाली, थोडी मोठी
5 बाय 6 का बेड है तो 6 बाय 6 ही लेंगे.
मच्छर झाली घेता बी, मच्छर झाली.
कितने का 6 बाय 6 का?
180 रुपये।
बताओ ना.
6 बाई 8 का लेंगे 220 का।
नाही ते 5 बाय 6 काय असं काहीतरी ना, मग थोडी मोठी, एवढे जास्त नाही पैसे मला कमी.
बेड 5 बाय 6 आहे.
हे PMGP बाजार आत्ताशी अजून भरेल, चल बहुत भरेगा. बाळाला आमच्या मच्छर चावलेलं इथं आहे ना, मच्छर चावलेलं ना,
मला होय हात बघ.
तुम्हाला पण चावलं? आता एक मच्छर झाले घेतो.
आणि गौरांशला मग आता
काय त्याला पण घ्यायची का मच्छर झाली खाली झोपवताना?
त्याला असे ते झाकायची घ्यायला लागेल डीमार्ट मधून.
अरे किती मोठी ती, त्याला केवढा झाकायचा
त्याला सांगू आयसा झोप.
लागे.
नहीं मिल रहा है. हाँ दे दे.
इसका कितना होगा?
हाँ, ये वाला ये 1600 भाव है, कम हो जाएगा।
इसका कितना होगा? हाँ
1600 बताने का भाव है, कम हो जाएगा।
कितना होगा इसका?
इसका लास्ट एक ही भाव बता दो, 850 में आएगा। तीन कलर है, तीन कलर आएगा।
850.
डायमंड वाला पैटर्न अच्छा है।
खोल के दिखा.
इसमें तीन कलर में लगा कलर, वाला कलर का है।
ये वाला
और फुल साइज का साड़ी है, बड़ा साड़ी।
ब्लाउज पीस कैसा है? ब्लाउज पीस कैसा है?
जाएगा एक ही भाव 800. साड़ी भी वैसा है ना, 800 में आता है.
इसको इतना ही लेसे. ये कलर है क्या इसमें?
कलर देखो, एक ये आएगा, एक ये आएगा, एक ये आएगा
दो.
और एक ये है।
है? हाँ है.
कौन सा कौन सा?
पूरा सेट ही रहेगा शायद, 8 6 7 कलर रहेगा. मैं लेके आऊंगा कल या परसों लेके आता हूँ.
तो बदली करके दोगे ना? अभी ले रहे.
अरे नहीं करके दूंगा मैं,
<laughs>
अरे करके दे दूंगा बदले.
ये कितने का है?
तर हे बघा, इकडं गणपती बनवतात ना, ते समोरच हा बसतो. तर इथं मस्त मस्त साड्या भेटतात. PMJP मार्केट, ज्यांना कोणाला इकडं आमच्या इकडं माहिती असेल त्यांना खूप मस्त आणि रिझनेबल रेटमध्ये भेटतात. छान, नक्की जा. तर आम्ही आलो मगाशीच, मला वाटते 8:30, 8:30पर्यंत पकडा किंवा 8च्या अगोदर, म्हणजे 8:30च्या अगोदर आलो. आता 9 वाजून 10 मिनटं, म्हणजे आता 9 वाजून 10 मिनटं झाली. मगाशी पासून झोपवते या पोराला, अजून झोपते बघा, तिकडंच बघते, आरशातच बघते. काय त्याला दिसते आरशात काय माहिती. बबडू तू दिसतोय का? हात दुखायला लागले माझे हलवून हलवून, तरी झोपत नाही आज तो. आता असाच तो 11 वाजेपर्यंत जागा राहू शकतो आणि मग झोप आली का मग राहणार नाही बिलकुल, मग रडत बसणार बबडा. आणि याने बघा पसारा बघा कसा, हा बेडवरच काढलाय.
हा केवढा चांगला पसारा केलाय.
टीचराने पुस्तक अभ्यास सांगितलं करायला, तो नाही कुठं झाला, डोकं मॅड करतोय ना साधा, एवढा पसारा काढलाय. आता मी तिथून एक साडी आणली ना PMGPतून, तुम्हाला दाखवते. असं म्हणजे अंधारात एवढं समजत नाही आपल्याला. मेन म्हणजे कसं आहे ना, खरं म्हणजे उजेड असते तेव्हा. तो बोलला की 5-6 वाजता मी बसतो. म्हणजे आता कसं झालेलं माहिती आहे का, सगळं पिशवीतून बायकांनी सगळ्या काढलेल्या साड्या आणि अशाच टाकून दिलेल्या. म्हणजे तर मग ते ए पाणी घेऊन आला, ते बघ पडला खाली.
हा हा हा.
नाही याला मार खायचा. वा वा वा, पप्पाला बोलवते हा मी, धर बोलवते ना पप्पाला, थांब.
तो पण कम.
तर ना ते 5-6ला गेलो ना, कसं थोडा उजेड असतोय ना, अंधार नसतोय, मग त्याच्यात बघायला भेटतात. आणि खूप मस्त होत्या आणि रिझनेबल रेट होता. कारण अशाच टाईपमधल्या साड्या मी इथं विचारलेल्या, आमच्या इकडं रविवारचा मार्केट भरतो ना संडेचा, तर तिथं विचारलेल्या, तिथं लिटरली मला 1,500 रुपये बोललेले, पण साडी छान होती, 1.5ला पण देत नव्हता. आणि दुसरी इथंच का PMGPमध्येच मी लाईनला बसलेले ना, तर एकाला सुद्धा विचारलेलं, तर मी पहिला 500 बोललेले, तो बोलला सांगतात किती, बापरे, सांगितले 1800 रुपये, हा, आणि <laughs> द्यायचा भाव बोलला 850 रुपये. अरे 1800 रुपये कुठं, 850 रुपये कुठं राहिले? म्हणजे किती किती करतात बघा. 850ला देणार बोलला, पण मी 500 बोलले तर 500ला नाही, मी बोललो चला 600ला दे, तर 650ला देईल बोलला, पण मी नाही घेतली 650ला, 600ला बरोबर होता. आपण जेवढं बार्गेनिंग करू ना तेवढं चांगलं असते. आणि आपल्या जोडीला अजून कोण लेडीज असली ना मग मज्जा येते. जसं आम्ही रविवारच्या मार्केटला जातो ना तर मग पनू आणि मी जाते असं करतो. पण आता मी एकटीच होती आणि ती जो मी ज्याच्याकडनं साडी घेतली ना खूप छान साड्या होत्या आणि म्हणजे ट्रेंडिंगमधल्या साड्या होत्या आणि मस्त रेंजला देत होता तो, पण कमी नव्हता. 750 मला वाटतं लास्ट त्याचं होतं, 550पासून पण होती. छान छान होत्या, लावल्यावर भारी दिसतात साड्या त्या. तर मस्त आता तेच कलर आलेत, पण माझ्या आता तो कलर कसा दिसतोय काय माहिती नाही, म्हणून बघू आता. मी बघितली पण नाही, आल्या आल्या याला झोप पहिला दूध म्हणजे फीड केलं, त्याच्यानंतर मग मी जेवली, झोपवते तर तो काय झोपत नाही. आता याला चपाती भरवते, याचं झालं की मग काढून बघते, आईंना पण दाखवते, बघू कशी वाटते आईंना साडी. जर आवडली तर मग बघू त्यांनासुद्धा घेईल. एक घ्यायचा विचार आहे मला, एक यांना घेईल आईंना आणि एक माझ्या आईला, असं दोन साड्या घ्यायचा विचार आहे माझा, बघूया.
Bye bye, good night, see you Monday.
तर हां झालं. आणि त्यांना साड्या मस्त हलक्या, अजून आणू का चपाती?
Bye bye, good night, see you Monday. नको, bye bye.
तर हलक्या साड्या होत्या, मस्त होत्या. मी आता खोलून बघणार आहे. अजून मला कपडे सुकलेले काढून टाकायचे आहेत. हे टाकलेत आईंनी कपडे मशीनमध्ये. आणि आता जेवायची दोघं तिघच बाकी आहेत. आणि काय करतात, TV बघतात वाटतं. तिथं चला ना, जेव्हा आलोत ना आपण किती वाजता आलो, 8:30 वाजता आलो का नाही? मग नाही, पावणे नऊ.
8:45. अर्धा तास झाला बरोबर, 8:45.
मग अर्धा तास झाला मी झोपवते त्याला, झोपतच नाही अजून. डोळे उघडून ना इकडंच बघते त्या साईडला, आरशातून तो दिसतोय का काय माहिती त्याला, बघतच बसतोय. तर आता बापरे हात दुखायला लागला. चला मला माझी कामं उरकू दे आता, मला कपडे त्याला हलवा जा ना हो, मग झोपेल. इथं बसण्यापेक्षा तिथं बसा. चला कुठं नको बाहेर आता, तुम्ही त्याला झोपा, मला करू दे पटापट.
चाललोय मी बाहेर.
कुठं या या चला. हॉल आमचा मस्त खाली खाली दिसतोय बघा. लवकर या हो, मला काम आहे अजून. कपडे वगैरे सुकले कारण मच्छर झाले आणि मच्छर चावायला लागले. तर हे बघा पिसवी काढते साडी, थांबा. ए नको तोंड लावू गौरांश.